श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे पन्नास. वसिष्ठ पुढे म्हणाले, द्रष्टा आणि दृश्य यांच्या संबंधामुळे चैतन्यच काष्ठ, पाषाण अशा पदार्थांचा भ्रम उत्पन्न करते. पाषाण व लाकूड यांच्या संयोगाने बनलेले घर हा आपल्या कल्पनेचा विलास आहे. हे विश्व चिन्मात्रच आहे यात शंका नाही. ते परमार्थ दृष्टीने न पाहिल्यामुळे असंख्य भ्रमांनी युक्त असे दिसते परंतु हा चैतन्याचा चमत्कार आहे. जीवांच्या अज्ञान कल्पनेचा तो विलास आहे. ज्याप्रमाणे एका मनुष्याच्या मनोराज्यातील देशकाल दुसऱ्याच्या मनोराज्यातील देशकालांचा निरोध करू शकत नाही त्याप्रमाणे भिन्न जीवांच्या वासना भेदामुळे उत्पन्न झालेल्या या सर्गांची स्थिती आहे. परमार्थ दृष्टी नाहीशी झाल्यावर मी, जग असे भ्रम उत्पन्न होतात. परंतु भेददृष्टीचा त्याग केला की अविद्येचा आत्मतत्वाहून भिन्नपणे अनुभव येत नाही. आत्मबोध झाला म्हणजे अज्ञानदृष्टीने सद्रूप भासणारे जग असद्रूप आहे किंवा मायेमुळे असद्रूप भासणारे जग तत्वदृष्टीने असद्रूप आहे असा अनुभव येतो. मातीचे पुतळे म्हणजे जशी माती किंवा तरंग म्हणजे जसे जल होय त्याप्रमाणे त्रिभुवनाचा भ्रम म्हणजे सद्रूप असे ब्रह्मच होय. चित्त हे एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असताना त्याची जी अजड स्थिती होते किंवा पाषाणातील जडत्वाचा त्याग करून जी स्थिती राहते तेच परमात्म स्वरूप होय. त्याच्याशी तन्मय होऊन तू समाधीमध्ये असलास किंवा व्यवहार करीत असलास तरी ते एकच होय. परमात्मा स्थितीमध्ये स्थिर व स्थित झाले म्हणजे व्यवहारात वागले तरी समाधीचा भंग होत नाही. कशाशी कशाची इच्छा नाही आणि कोणाचा द्वेष नाही अशा आत्मस्थितीमध्ये तू राहा आणि देहस्थितीविषयी आस्था ठेवू नको. भविष्यातील कार्यांसंबंधी मनुष्य जसा उदासीन असतो त्याप्रमाणे वर्तमान क्रियांचे मिथ्यात्व ध्यानात घेऊन परमात्म स्थितीमध्ये रममाण हो. पाषाणात जसे पाणी नसते त्याप्रमाणे तुझ्या आत्म्यात चित्त नाही, मग परमात्म्यात ते कुठून असणार? ज्ञानदृष्टीने अस्तित्व नसलेल्या चित्ताकडून जी कार्ये घडतात ती होऊनही न झाल्यासारखीच होय.
केवळ चित्ताच्या नादी लागून जो वर्तन करतो तो म्लेंछांप्रमाणे वागत असतो. आत्मस्वरूपात चित्त केव्हाच नव्हते असा अभ्यास करणे हा उत्तम पक्ष होय. आणि माझ्या ठिकाणी पूर्वी चित्त होते परंतु आता ते नष्ट झाले नष्ट झाले असे मानणे हा गौण पक्ष होय. म्हणून चित्ताचा विचार देखील सोडून तू आत्मस्वरूपात स्थिर हो आणि मनन व ध्यान यांच्या अभ्यासाने परमपद प्राप्त कर. आत्मज्ञान प्राप्त करून मनाचा नाश कर आणि परमात्म स्वरूपाच्या अभ्यासाने हा संसार सागर सहजरित्या तरून जा. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. ह्या जगात उत्पन्न झालेल्याने ह्या किंवा पूर्वीच्या जन्मात केलेल्या निष्काम कर्मामुळे बुद्धी विकसित झाली की आपण सत्समागा सत्समागमात रममाण व्हावे, कारण अखंड चालत असलेला हा अविद्येचा योग आत अध्यात्म विचार आणि सत्संग यांच्या वाचून पार करणे अशक्य आहे. शास्त्र आणि सज्जन यांच्या आश्रयाने विवेक जागृत होतो आणि त्याज्य काय व ग्राह्य काय याचा विचार करण्याची शक्ती उत्पन्न होते. शुभेच्छा नामक ज्ञानाच्या या पहिल्या भूमिकेवर आलेला मनुष्य मग अभ्यासाने तुर्यात्म या ज्ञानाच्या सातव्या भूमिकेपर्यंत भूमिकेपर्यंत जाऊन जीवनमुक्त होतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.